नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, savi-kiran recipeमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी खास घेऊन आलेले आहे आळूच्या पानांच्या देठांची भाजी कशी बनवायची हे मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग बघूया. यासाठी आपल्याला लागणार आहे 2 मीडियम आकाराचे कांदे, 5 ते 6 लसूण पाकळ्या, 5 ते 6 हिरव्या मिरच्या. आता मी हे वाटण करून घेतलं आहे हिरव्या मिरच्या आणि लसूणचं. आपल्याला इथे हळद लागणार आहे. हे आळूच्या पानाचे देठ आहेत, हे मी कापून घेतलेले आहेत. इथे मी 2 मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहे. इथे लाल मिरची पावडर घेतलेली आहे. इथे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हे शेंगदाण्याचं कूट जे आपल्याला जाडसर दळून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी बारीक चिरून घेतलेला कांदा घेतलेला आहे. इथे हिरव्या मिरचीचं वाटण, हे एवढं साहित्य आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. चला आता आपण हे आळूचे पान घेतले आहे, मी त्याचे देठ कापून घेतलेले आहे इथे. आता आपण इथे सर्व देठ काढून घेतलेले आहे सर्व पानांचे. आता आपल्याला आळूच्या देठाचे वरचे साल हे काढून घ्यायचे आहे. सर्व जो काळा भाग आहे तो आपल्याला इथे काढून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मी सर्व यांचे काढून घेतलेले आहे. आता आपण याचे बारीक तुकडे करून घेणार आहोत. जसं आपण गवारच्या शेंगा निवडतो त्याप्रमाणे आपण याची शिरा काढून घ्यायची आहे. जरी साल काढताना थोडंफार राहून गेलं असेल, जेव्हा आपण तुकडे करतो त्यावेळेस सर्व निघून जातं, वरची जी स्किन असते ती. आता हे आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता आपण भाजीला सुरुवात करूया. यासाठी आपण प्रथम कढईमध्ये तेल टाकून घेऊया. मी इथे 2 ते 3 चमचे तेल टाकून घेतलेले आहे. आता यामध्ये आपण जे हिरव्या मिरचीचं वाटण केलं आहे ते मी या ठिकाणी टाकते आहे. हिरवी मिरची आता आपण हे व्यवस्थित तेलात परतून घेऊया छान. आता मी इथे बारीक चिरलेला कांदा टाकते आहे, तोही आपण व्यवस्थित तेलामध्ये छान परतून घेणार आहोत. आता आपला कांदा छान परतला गेला आहे. आता आपण यामध्ये हळद मिरची पावडर टाकून घेणार आहोत. आपण या ठिकाणी हिरव्या मिरचीचं वाटण टाकल्यामुळे लाल मिरची पावडर आपल्याला थोडीशीच वापरायची आहे. लाल मिरची पावडर टाकून घेणार आहोत. यामध्ये आपण आता हळद पावडर टाकून घेणार आहोत. आता आपण जे बारीक तुकडे केलेले आहेत देठांचे ते आपण यामध्ये टाकणार आहोत. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. आता मी इथे शिजण्यासाठी थोडेसे पाणी टाकते आहे, जेणेकरून आपल्याला कांदा आणि छान bhaji ही. आता आपण या ठिकाणी चवीपुरता मीठ टाकून घेऊया.
आता आपण या ठिकाणी जे जाड मी शेंगदाण्याचं कूट करून घेतले हे जाडसरच आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. हे टाकून आपण आता व्यवस्थित ते परतून घेऊया. आता इथे आपण बारीक कोथिंबीर टाकून घेणार आहोत. आता हे व्यवस्थित मिक्स करून आपण आता 5 मिनिटांसाठी हे वाफवून घेणार आहोत bhaji. ही bhaji लवकर शिजते. तुम्ही बघू शकता आपली किती छान ही bhaji तयार झालेली आहे. तेलही छान सुटलेलं आहे. ही खायला पण खूपच टेस्टी लागते. तुम्ही बघू शकता किती छान ही bhaji आपली तयार झालेली आहे. आता आपण ही bhaji सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही ही bhaji पोळी किंवा भाकरीसोबतही खाऊ शकता. डाळ भात केला असेल त्यासोबतही नुसतीही खाऊ शकता. आळूच्या पानांची देठाची भाजी ही आपली तयार आहे. आता मी तुम्हाला ही पोळीसोबत सर्व करणार आहे. तुम्ही बघू शकता किती छान ही bhaji तयार झालेली आहे. तुम्ही ही नक्की करून बघा, खूपच छान लागते. आणि प्लीज अशा नवनवीन रेसिपीसाठी सवी किरण चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.